नामांकित मैदान झालं खटावचं जुनं आणि त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी शिरसोडीची रायफल आणि वाटेगावचा पैलवान. काय सांगाल आजच्या मैदानात, कसं झालं मैदान?
अगोदरच पायरा झाला होता.
हा.
7-12ला बैल 2 नंबर केला, फायनल झाला. एक दिवसाच्या फरकानं आज 1 नंबर झाला. बैलाला थोडा त्रास झाला, पण विषय असा होता, या माणसानं शब्द दिला होता, बाबा आपल्याला 9-12ला पळायचं आहे.
ही जोडी तुमची आज मला वाटते पाचवा गुलाल ह्या जोडीचा सलग. काय सलग म्हणजे ही जोडी जेव्हा जेव्हा पाहिली तेव्हा एक नंबर केलाय.
एक नंबरचा पाचवा गोला लागला.
पाचवा गुलाल.
फायनल झाली एक नंबर.
काय सांगायला जोडीबद्दल, कारण की ही जोडी जेव्हा जेव्हा पोहते ना तेव्हा गुलालात असते जोडी.
बैलच पळते दोन्ही खांदी, आपला बाहेरनं पळतो, त्यांचा दोन्ही खांदी आतनं पळतो.
आज मला वाटतंय रायफल गटाला डावीनं पळाला आणि फायनलला उजवीनं पळाला, म्हणजे दुई खांदी हाय स्पीड लागते गाडीला.
हाय स्पीड लागते गाडीला, अडचण नाही पण.
ही गाडी जेव्हा जेव्हा म्हणजे मला वाटते जेव्हा पहिल्यांदा जेव्हा गाडी पाहिली तेव्हा गाडीने इतिहास केला होता, कडनं तिन्ही कडनं पळून गाडीने एक नंबर केला होता.
शिराळा, बत्तीस शिराळा.
आणि आज पुन्हा एकदा तेच इतिहास केला पाहिजे
हो हो.
आहे का नाही?
हो हो.
काय सांगाल या गाडीबद्दल?
नाही, कसं आहे, या गाडीचा विषय एक आहे की ज्या ज्या वेळेला घातली त्या त्या वेळेला त्याने इतिहास घडवला.
कारण की दोन्ही पण बैल थोडी दुखापती होती ती आणि ह्या गाडीचं एक फॅन बेस बनला की बाबा ही गाडी अनेक जणांना आवडते.
आवडते.
आणखी नाहीला मी जेव्हा मुलाखत घेतली होती, तुमची घेतली होती, पैलवानची घेतली होती, तेव्हा पैलवानने एक केला होता आणि तुम्ही दोन केला होता. तेव्हा अनेक कमेंट खाली होत्या की बाबा पैलवान आणि रायफल ही जोडी पुन्हा एकदा बघायची आहे आम्हाला.
होय की, बरोबर आहे.
म्हणजे काय सांगायला जोडीबद्दल, ते अनेक जणांना ही गाडी आवडते पळताना.
अनेक जणांना म्हणजे बरेच फॅन आहेत आपल्या या गाडीचे दोन्ही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन्ही पण बैल आजारातून उठून आलेले ते गाडीला पहिलं सगळं स्पीड लागलं.
हो.
आणि बाव ड्रायव्हर बद्दल काय सांगाल, आज त्यांनी गाडी
ड्रायव्हर गाडी सांगते चांगली, काय अडचणीचा विषय नाही काय.
आणि पैलवानबद्दल काय सांगाल, कारण की आज एवढ्या दिवसानं
तो पण बैल कसा आहे, आजारातून थोडा आता पैलवान हा दोन दोन खांदी आतला बैल आहे आणि रायफल हा दोन खांदी बाहेरचा बैल आहे. त्यामुळं विषय असा होतो, आम्हाला गाडी कुठल्या कडे येते का मधनं येते ह्या बघायचा विषय येत नाही.
कारण गाडी जेव्हा जेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा इतिहास केलाय गाडी.
गाडीने एक नंबर केला म्हणजे विषय येत नाही हो का?
आणि आज बी जुनं जुनं मैदान होतं आणि आज पुन्हा एकदा तेच साध्य केलं.
हो. पुन्हा तेच.
तुम्हाला वाटलेलं का हो गाडी पुन्हा एकदा?
नाही, पैलवान पण पायरा आहे म्हणजे आम्हाला माहित आहे गुलाल तर 100% पडणार.
आणि आज
कारण विषय काय होता, 7-12ला 2 नंबर झाला होता पहिला, परवा 3 पळ पळाय बैल, कालचीच विश्रांतीनंतर आज 1 नंबर केला.
बैलाच एक म्हणजे पाठी मागे रेकॉर्ड होतं की बाबा एक दोन दिवसाचे काय पोते बैलांना अनेक एक नंबर केले.
पहिले पहिले त्याचे 2 हॅट्रिक आहेत त्या, आज उद्या परवाच्या 3 फायनल, आज उद्या परवा अशा 2 हॅट्रिक आहेत त्याच्या.
आणि मला गेले दोन एक दिवसच झाला असेल मला वाटते, 7ला पिस्टन सोबत पळाला आणि आज पुन्हा एकदा पळाला का?
हो. हो.
कशी गाडी पळाली?
पळाली गाडी चांगली पळाली, काय अडचण नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता गटाला, सीमेला, फायनलला सेमी फायनल जाऊ दे, पण गटाला सीमेला गाडी आहे का नाही का, जी लाईव्हला बघत होते त्यांना गाडी निकालापर्यंत दिसत होती पळताना, पण निकालाच्या पुढे पण गाडी 3 किलोमीटर पळून गेलेली कुणाला माहित नाही.
हो हो, 2-3 वेळा म्हणजे त्यांना लय पळावं लागलं. 2-3 किलोमीटरवरून धरून आणावी लागते गाडी, पुढं पुढे थांबत नाही गाडी.
गाडी एवढी एवढे बैल पळून सुद्धा बैलांनी आज दाखवलं की बाबा आम्ही पळू शकतो.
हो.
काय सांगाल बैलांबद्दल? कारण एवढं कारण की ते जे मैदान असते बाबा 1000 फूट 900 फूट पळायचं असते, त्याच्या पुढे पळून पण सुद्धा गावात गाडी दोन दोन वेळा पकडली नेऊन.
गाव डांबरीला धरली 2 वेळा गाडी.
आणि गाडी जेव्हा जेव्हा एवढी पाल तेवढं स्पीड लागली गाडीला, आहे का नाही?
हो हो,
असंच रायफल तुम्हाला गुलाल दिली ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद धन्यवाद.